पत्रकार परिषद घेण्याचं कालच्या पंचवीस तारखेला उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार साहेब माजी मंत्री नवाब मलिक साहेब माजी मंत्री संजय भाऊ बनसोडे माजी मंत्री भास्कर खदगावकर कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते प्रतापरावडे चकलीकर साहेब व्यंकटपाटी गुजावळकर हो माजी आमदार सुभाषराव साहेब माजी आमदार घाटेसाहेब माजी आमदार उमपराजी कोकरणा जिल्ह्याचे अध्यक्ष शिवतपूर हुटाळकर अशा विविध नेत्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम झाला त्या प्रवेश सोहळ्याला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी पुढात प्रवेश केला त्यानंतर अठ्ठावीस तारखेला काँग्रेस पक्षाचा प्रवेश सोहळा झाला आमच्या प्रवेश सोहळ्यामध्ये आम्ही विकासाच्या बाबत चर्चा केली येणारे निवडणूक हे नगरपालिकेची निवडणूक आहे नगरपालिकेचे निवडणूक हे शहरातील नागरिकांच्या मूलभूत गरजा आणि शहराच्या विकासासंबंधी असते परंतु कालच्या झालेल्या सभेत त्यांनी जे काही प्रकारचं वक्तव्य केले तर त्यासंबंधी पत्रकारांना खुलासा व्हावा तुमच्या माध्यमातून तु देवगूर शहराच्या लोकांनी कळावं खरं खोटं या सगळ्या आपण इथे विनंती केलेली आहे आम्ही काय सर्व पत्रकारांना बोलावलं नाही पत्रकार परिषद म्हणून नाही पण काही सहकाऱ्यांना फोन केले होते काही मित्रांनी त्यामुळे आपलं इतके तिथे उपस्थित झालं बाकी जे काही लोक आलेत त्यांना आम्ही काही निमंत्रण दिलं नव्हतं आपला सहज सुचल्या म्हणून बोलवलंय तर आपल्याला कालच्या त्या सभेत आमच्याबद्दल जे वक्तव्य केले त्याबद्दल प्रश्न विचारा आम्ही तुम्हाला माझी अध्यक्षांच्या विरोधात मी निवडणूक लढलेली होती माझा निवडणूक पराभव झाला होता मी मोठ्या मनात पराभव स्वीकारले होता त्यांनी कालच्या सभेमध्ये माझा उल्लेख धंदाडगा केला ते एका सेवकाचे मुलगा सांगितले कोण कोणाच्या घरात जन्म घेवाय आपल्या हातात नसतं मी शिक्षकाचा मुलगा आहे मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आमच्या सर्व सहकार्याच्या उपस्थितीत जाहीर असं आवाहन करतो माझ्या कुटुंबाची संपूर्ण प्रॉपर्टी मी त्याच्या नावावर करायला तयार आहे त्यांच्या कुटुंबाची प्रॉपर्टी माझ्या नावावर करायला सांगा गरीबाची प्रॉपर्टी श्रीमंत आला तर श्रीमंतची गरीबा आला देवलुरा प्रॉपर्टी किती आहे ते आता तुम्ही विरोधी पक्षनेता म्हणून या पाच वर्षामध्ये जशी भूमिका निभावायला पाहिजे होती त्या पद्धतीनं समिती भूमिका निभावली नाही असं अनेक जणांचं म्हणणं आहे याबद्दल काय सांगा मी सुख सदस्य होतो आणि विरोधी पक्ष नेतं ज्यांना केलं होतं त्या तर त्यांचे उमेदवार आहेत त्यामुळे ते प्रश्न तुम्ही त्यांना विचारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यावेळेस सगळ्यात जास्त नगरसेवक तुमचे होते त्यावेळेस काय जणांनी त्या ज्या पद्धतीने भूमिका घ्यायला पाहिजे आणि जे ठराव झाले होते त्यामध्ये जेवढा भ्रष्टाचार जसं मी जसं सांगता अनेक जणांकडून असं ऐकायला मिळते की भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालेला आहे तर त्या संदर्भात आवाज का नाही उठवला मी कालच्या पंचवीस तारखेला आपल्या सगळ्या सांगितलं सभेमध्ये आम्ही दहा वर्षात काय काय कामं केली ते काम आम्ही तुम्हाला दाखवतो किंवा सांगिततो तुम्हाला त्यांनी जे जे काम केलेत तुम्हाला घेऊन जाऊन काम दाखवावे कुठे दा काम केलेत किती कोटीचे काम झाले शंभर कोटी दीडशे कोटी दोनशे कोटी आपल्या सर्व पत्रकार घेऊन जावं आणि जागरुकता काम दाखवावे दाखवा तुमच्या लक्षात येईल किती काम झाली ते सर कालच्या वक्तव्यामुळे आज सोशल मीडियावर प्रचंड आज मुसलमान जे आहेत पंधरा हजार ते सतरा हजार मुस्लिम मतदान आहेत आणि त्यांचा संताप आहे की जिल्हाध्यक्ष नात्याने फक्त नाव आहे त्याच्यामध्ये उल्लेख केला नाही आता आडनाव मध्ये वारच आहे इथं शाकावारचा आडनाव वारच आहे नारलावार आपल्या शहरामध्ये अनेक समाजामध्ये वार आडनाव आहे पण त्यांनी काही समाज मोजके समाज, समाज धरून ते राजकारण करत आहेत आम्हाला राजकारण शहराचं करायचं आहे विकासाचं करायचं आहे आम्हाला जातीपायचं राजकारण करायचं नाही फक्त काँग्रेस पक्षानं मुस्लिम समाजाचे मत घेऊन अध्यक्ष होतात पदाधिकारी होतात परंतु मुस्लिम समाजासाठी तरी काय केलंय

हे शिवसेनेच्या नगराधी झाले तेव्हा त्यांना पाठिंबा होता त्यामुळे काँग्रेस पक्षानं सेक्युलर भाषा करू नये त्यांनी सर तडजोड राजकारण केलंय जेव्हा बाळासाहेब ठाकरे मुस्लिम समाजाबद्दल आताच्या खालच्या भाषेत बोलत होते त्यावेळेस त्यांनी त्यांच्यासोबत केलेली आहे त्यामुळे त्यांनी मुस्लिम समाजाची भाषा करूच नाही सर प्रामुख्याने आता येणारी जी निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची या अनुषंगाने लढवण्याचा प्रयत्न होतोय तर मध्ये आज तक आहेत हे सर्व समाज एका शहर आहे त्या पद्धतीने झालं परंतु आता त्यांनी जातीवाद निवडणुकीच्या माध्यमातून उठून काढून शहराचं वातावरण शहरा खराब करायचा प्रयत्न करत आहेत आम्ही आजही सांगायलो आमची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आहे आम्ही दहा वर्षात जी काम केली ती काम आम्ही तुम्हाला दाखवलेली आहेत किंवा सभे सांगितलेली आहेत त्यांनी जी काही काम केली पाच वर्षात आपल्याला दाखवावी आपल्या माध्यमातून ते सर्व पाहायला मिळतील आमच्या पक्षाची कोर कमिटी आहे आमचे नेते जिल्ह्याचे प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आणि ही जे निवडणूक जी माजी मंत्री भास्कर खत महाराष्ट्रात लढवले जाणार आहे त्यांची कोर कमिटी आहे जिल्हाध्यक्षाने घाटे साहेब माजी आमदार त्यानंतर व्यंकटपाडी गोजेवकर आणि मंगल देशमुख आलोकर या तिघांची समिती नेमलेली आहे ते समिती शहरामध्ये येईल प्रत्येक उमेदवार चर्चा करेल ज्या ठिकाणी अधिकचे उमेदवार आहेत तेथे बाकी उमेदवार चर्चा होईल आदेशवादासाठी जे जे, जे उत्सुक आहेत त्यांची चर्चा होईल आणि सर्व संमतीने उमेदवार निवडणुका वंचित बहुजन आघाडीच्या एका शहराध्यक्षा म्हणलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नागरुष्य पद मुस्लिमला देण्याचे असे त्यांच्या ऐकण्यात येत आहे असे आहे जेव्हा आरक्षण ओबीसी जाहीर झालं तेव्हा मी आशिष फोन केला होता की ओबीसी आरक्षण सुटल्यानंतर निवडणुकीसाठी तुम्हाला तयारी करावं लागल पण पंधरा मिनटानंतर जेव्हा महिला निघालं तेव्हा आशिष पटेल म्हणाले की आमच्या समाजच्या महिला राजकारणामध्ये येऊ शकत नाहीत किंवा आम्ही राजकारणात भाग घेऊ शकत नाही त्यामुळे आम्ही ओबीसी अध्यक्षपद असल्या आणि अध्यक्षपद पाच वर्षासाठी आहे तर आमच्या महिला जनरली ह्या निवडणुकीत येत नाहीत त्यामुळे आमचा विचार करू नका कालच्या सभेमध्ये माजी नागरिक यांनी असं म्हटलेलं आहे की स्वरूपाची निदंबर साहेबांना महिला आपण त्यांना सोडून वाऱ्यावर सोडून राष्ट्रवादी शरद पवार गेल्या त्यांनी त्यांना सोडण्यात आले त्याच्या आमची पहिली बैठक तीन तारखेला मुंबईला होणार होती त्या तारखेचं सगळं निमंत्रण होतं त्यानंतर काही कारण ती बैठक नऊ तारखे ठरली नऊ तारखेलाही पंतप्रधान मोदीचा दौरा असल्या कारण ती बैठक झाली आम्ही त्यांना निमंत्रण दिलं होतं तुम्हाला माहिती आहे की सर चुकीचं आहे ज्यांनी आयुष्यभर निवडणुका लढवल्या नाही मेजॉरिटी नसताना त्या लोकांनी नीरम वाटतं बोलू नये प्रामुख्याने आपल्याला स्वर्गीय इतर जे काही आपले गुरुवारी मानले जातात खरंच त्यांच्यावरती तुम्ही त्यांच्या जे काही वारसदार आहे त्यांच्यावरती अन्याय करता त्यांना साथ देत नाही अशा पद्धतीचं काँग्रेस कमिटीकडून आपल्यावरती वारंवार जाते त्यावर एकोणीसशे शहाऐंशी पासून निलमवार सावधच्या मृत्यूपर्यंत मी त्यासोबत सोबत होतो त्याचा एक प्रामाणिक मित्रमंत्री असून मी काम केलो माझ्या करून त्या अनेक गोष्टीचा त्यांनी माझ्याकडे मांडायच्या आम्ही एकत्र बसून मी त्यांनी सल्ला करून करत होतो सगळी गोष्टी त्यांच्यानंतर त्यांच्या चिरोदेवाला बिनवरोध नगरसेवक असेल उपाध्यक्ष असेल किंवा आईला त्याला तिकीट देणं असेल किंवा उपदेश करणं असेल किंवा घटने ताकद असेल हे सर्व काम मी केलंच आहे एवढंच नाही तर कैलासवाशी मशीनाई निलमवार यांचा पुतळा नगरपती बसवला मी व्यापारी संकुल नाव दिलं दवाखान्याला नाव दिलं आणि जे लोक पुतळा बसवताना विरोध केलेत ते लोकात नीलमाचं नाव घेत आहेत ज्याने आयुष्यात निलामासवर पाहिलं नाही कधी ते बोलत आहेत मी शहाऐंशी पासून ते मर्जेपर्यंत एक सच्चा मित्र म्हणून सोबत होतो आणि वारसा रक्तातून येत नव्हतो विचारतो वारसा त्याच्या आम्ही काम करत होत त्यामुळे ते खरा वारसा ते म्हणता येणार नाही आमचं जो काम चालू आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून हे खरं विकासाचं काम आहे मुक्ती साहेबांचा फोटो वापरण्यात आला ते राजकारणापासून आमदार पासून खासदार पर्यंत राजकारणात नाही परंतु त्यांना त्यांचा जान फोटो वापरण्यात आला याच्याबद्दल आपले मत आहे त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही मोती साहेबांना तुम्ही अजून विचारा सर तुम्ही जसं सांगताय की तुम्ही विचारायचं राजकारणाचा आहे त्याच्यामध्ये एक मुद्दा असं समोर येतो तुम्ही जसं काल एक त्यांनी वक्तव्य केलं की वाऱ्यावरती त्यांनी सोडलंय की निलंबर परिवार मग तुम्ही त्यांच्यासोबत का बैठक वगैरे तुमची झाली नव्हती का तुम्हाला पक्ष उभी सुटल्यामुळे त्यांना तिकडे जावं लागलं तुमचे संबंध तुमच्या दोघांमध्ये आला नाही त्यांनी स्वतः भाषणात सांगितलंय की आम्हाला ऑफर होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात द्या पण आम्ही समाजवादी विचाराचे किंवा सेक्युलर म्हणून काँग्रेस सोबत गेलो पण माझं असं ठाम मत आहे की काँग्रेस हा सेक्युलर पक्ष नाही काँग्रेस पक्षा मुस्लिम धर्मियांचा फक्त निवडणुकीत फायदा घेऊन निवडणुका जिंकतो त्याशिवाय मुस्लिम समाजाला काही देत नाही मंत्री नाहीवकर यांचा नाराजीचा सूर निघत आहे ते पक्ष सोडून जाणार त्याबद्दल मला काय माहिती नाही ते ज्येष्ठ पातळीवर चर्चा येते मला त्यातलं काय माहित नाही असं होणं शक्य नाही आने वाले दिनों में जिस जिस समय आप इलेक्शन के कैंपेनिंग के लिए क्या मुद्दे रहेंगे चुनाव में आपे? मैं आपको पहले दिन से बोल रहा हूँ आज ही बोल रहा हूँ हमारा एक ही एजेंडा है विकास का हमने 10 साल में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के माध्यम से देगलू शहर में जो विकास किया वो विकास के बल पर हम वोट मांगने वाले हैं और पांच साल में कांग्रेस पार्टी ने देवलू का विकास कैसा किया ये हम लोगों को बताने वाले हैं और मेरे आप सभी को विनती है कि कांग्रेस पार्टी के नगर में जाके मालूमत लो ये दो हजार सतरा से बावीस तक देगलो शहर में कितना निधी आयाम का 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 आप हो हो काम आपल्या जाऊ आपण बंद आहे ते चुकुणाचे आता तुम्ही सांगा आता मी योजना मंजूर करू आणखी भूपूजन केलं मग नंतर सरकार कोणाचं होतं त्यांना त्यात काम करायला यश आलं का

ते का काल जे प्रवेश चार माझी अध्यक्ष सांगितले होते चार सा प्रवेश झाला का सांगा तुम्ही आणि आठ बत्तीस एकतीस नगर सांगितले होते ते झालं का तेवढं जाऊ द्या त्यांच्या सोबत बारा नगर निवडून आले होते ते बारा पैकी किती होते सांगा व्यासपीठासंदरखंडे यांनी म्हणतो की त्यांच्या नेतृत्वाखाली खूप मोठ्या प्रमाणात पक्षप्रवास करणार तर काल पक्षप्रवास झालेला आहे आणि आपण सर्व पाहिला आपलं मी त्याच्यामध्ये काल माझ्या तत्कालीन अध्यक्षाने जी काही टीका केली माझ म्हणणं एवढंच आहे मी दोन हजार अकरा पासून काँग्रेस पक्षाचा नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि जेव्हा आम्ही निवडून आला तेव्हा माझ्या प्रभागातून चारी चार चार पॅनल आणि मुक्ती साहेबांच्या प्रभागातून चारचे चार पॅनल आणि त्यांच्या स्वतःच्या प्रभागातून फक्त दोनच निवडून आले होते तरी सुद्धा आम्ही त्यांना गट न्यता केलो होतो तेव्हा त्यानंतर दोन हजार सोळामध्ये सुद्धा मी त्यांच्या अध्यक्षपदासाठी प्रपोज केलो मी स्वतः आणि त्यांना अध्यक्ष म्हणून निवडून आणलो त्यानंतर मी स्वतः उपाध्यक्ष झालो दोन हजार सोळामध्ये उपाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी मला अध्यक्षपदा पदाचा अतिरिक्त प्रभाव दिला होता तेव्हा आणि आज माझ्या शिक्षेत मध्ये मा माझ्या व्यवहारात काय फरक पडलाय आणि तेव्हा मी चांगला होतो आज मी त्यांना सोडून गेलो म्हणजे मी खराब झालो आणि त्यांनी स्वतःच आत्मपरीक्षण करावे दोन हजार सोळामध्ये जेवढे नगरसेवक निवडून आले होते काँग्रेसचे बारा बारा पैकी आज त्यांच्यासोबत किती आहेत का त्यांना सोडून गेले काहीतरी काहीतरी त्यांचं असेलच एक देशाही एक चालली हे तर तुम्हाला सगळ्याला गावाला माहित आहे मग त्या बारापैकी कि आज किती शिल्लक राहिले त्याच्यावर त्यांनी पाहावे आज माझ्यावर बोलण्यापेक्षा स्वतः त्यांचं मी दोन हजार अकरा पासून काँग्रेस मध्ये होतो दोन हजार कौन्सिल जेव्हा संपली आम्हाला त्यांचं हे सगळं एक दिघाशाही पटलं नाही मीच नाही माझ्यासोबतचे किती नगरसेवक केले अगर त्यांनी व्यवस्थित राहिले असते तर आज आम्ही तिथंच राहिले असते त्यांचं कार्यकाळ त्यांचे एकधिकाशाही नगरपालिकेत मिटिंग न घेता घरी मिटिंग बसून घरी सह्या मारणे हे सगळं प्रकार सगळ्या टेबललाच माहित आहे त्याने काल एक आरोप केला होता की अवैध व्यवसाय करणारे आहेत प्रतिक्रिया अवैध व्यवसाय करत म्हणतात ना जाऊन पोलीस स्टेशन मध्ये बघा अवैध व्यवसाय आहेत का म्हणजे माझ्यावर कोणता गुन्हा दाखल आहे का पहा जाऊकातून नाही नाही व्यवसायाच माझे तसे काहीच व्यवसाय नाहीत आज जे असतील ते वडिलाच्या काळात होते आज काहीच नाहीत आणि व्यवसायाचं काढत बसलो तर त्यांचे व्यवसाय बी भरपूर आहेत त्यांच्याकडे बी दारूवाली आहेत त्यांच्याकडे बी भूमाफी आहेत लोकांना किती त्रास होते काय नाही ते बघा तुम्ही व्यवसायाच तुम्ही विकासावर बोला वैयक्तिक पातळीवर जाऊ नका वैयक्तिक पातळीवर असेल तुम्हाला दोन हजार अकरा पासून आतापर्यंत मी चांगला वाटत होतो आणि आज चांगला वाटत नाही का जात असताना काढण्याचं कारण काय तुम्हाला सांगितलं ना आता पक्ष सोडायचं कारण दोन हजार सोळा मध्ये त्यांना अध्यक्षासाठी प्रपोज केलो त्यांना निवडून आणलो सोबत राहिलो सोबत केल्या सगळ्या उपाध्यक्ष झालो त्याच्यानंतर अडीच वर्ष उपाध्यक्ष मुफ्ती साहेब झाले पण लोकशाही पद्धतीनं नगरपालिका कधीच चालली नाही त्यांची नुसती एक ठिकाशाही मी म्हणलेले कायदाशाही पद्धतीनं चालत होत का तसंच चालत होतं चालत होतं काय नेगलोरला माहितच आहे ना कसं चालत होत म्हणून त्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन का आवाहन केलं नाही बाबा या पद्धतीचं कारभार चालू आहे प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं काही विषयच नव्हतं ना तेव्हा नाही तरीही तुम्ही आता उपनगराध्यक्ष म्हणून तेव्हा तुम्ही नाही नाही तेव्हा सोबत होत्या सोबत राहिल्या पटलं नाही पजल झाले मीच झालं नाही अशी माझ्यासोबत अनेक नगरसेवक सेव पजल झाले पिछले निवडणूक मे पिछले निवडणूक मे काँग्रेस के चार से पाच नगरसेवक काँग्रेस से दूर राहिले त्या इस बारी मी आपण संपर्क नाही आज संपर्कात तर राहतील असं वाटते पण पाहूत काय होईल ते नुसतं नगरसेवकच नाहीत नगरसेवकासोबत काँग्रेसचे बरेच कार्य करते जे की नगरसेवक झाले नाहीत किंवा रनिंग मध्ये होते म्हणजे रनर अप होते संपर्कात आहेत आहेत भरपूर आहेत तसे एक सवाल एन सीपी मध्ये मी माझं राजकारण सुरुवातच जनता दलापासून झाली निलमावसाहेब असताना आम्ही सगळे जनता दला जनता आम्ही सर्व ग्रुप राष्ट्रवादीत गेलो तेव्हा काही आमच्यात थोडं बहुत झालं होतं मग आम्ही काँग्रेसमध्ये गेलो पण तिथं काही दहा वर्ष राहिलो पण त्यांचं काही जे पद्धती आहे ते काही मला कधीच पटली नाहीत पण जिथे गेल्या तिथे इमानदारीन राहिल्या तिथे कधीच बैमानी केली नाही आम्ही वापस माझ्या दोस्ताच्या ग्रुपमध्ये सगळं आमचे हे सगळं राष्ट्रवादीचं ग्रुप म्हणजे परिवार ग्रुप असल्यासारखं आहे हे राजकारण कमी आणि समाजकारण जास्त इथं असं एकमेकशाही राहत नाही कधी सगळ्याला घेऊन चलणं सगळ्याचे मत जाणून घेतलं जात इथं त्यामुळे वापस मी राष्ट्रवादीत आलो धंद्याचं नाव तुम्हाला लावून तुमचं नाव चालू ते जनता ठरविल आता त्यांनी काही म्हणतील जनता ठरवेल होता तुमचं आव्हान काय तुमच्यावर टीका नाही मी वैयक्तिक पातळीवर हो, त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही त्यांना वैयक्तिक पातळीवर हो, काही बोलू द्या ते जनता ठरवेल माझ मी फक्त विकासाच्या याच्यावर बोलत आणि मला बेगलू शहराचं विकास करायचं आहे आणि बेग्लूर शहराचं कर, करत असताना पंचवीस वर्षाचं विकासाचं विजन ठेवून करायचं आहे आज तुम्ही नुसतं करायचं नाही उद्या शहरामध्ये रस्ते नाली होतील पण चांगल्या क्वालिटीचे रस्ते नाल्यासोबत गार्डन डेव्हलप हो। व्हा रस्ते नाल्यासोबत स्मारक चांगले व्हावं हो। आणि लोकांना जे आज सुविधा नाहीत आज तुम्ही बघा कुठेही जा भाजीपाला मार्केट जावा कुठेही जा नुसतं ट्राफिक जाम आहे आमचे माया बहिणी येणतात तर त्यांना त्रास होते तिथं कुठेच पार्किंगची व्यवस्था नाही आणि आज पाणी पुरवठा सुद्धा व्यवस्थित होत नाही कधीही आहे का तुम्ही मोटर झाली लाईट नाही कमी दाबा नाही

लेकिन आने वाले दिनों में इमी हम शिंदे गट शिवसेना और भी बहुत सारे पार्टियां हैं आने करने वाले वोट डिवीशन की पॉलिसी क्या है वोट डिवीशन का इसका क्या है हम हमारे मत मांगेंगे हम हमारा विकास का एजेंडा ले जाएंगे उसका फायदा किसको नहीं फायदा वो अब अब मैं कैसे बोल सकता हूं आज दिल जनता सुजान है कांग्रेसला मत दिल्यानंतर देवूर शहर किती वर्ष मागे गेले याची जनता जाणू आहे मागच्या निवडून मी पराभूत झाल्यानंतर अनेक जण मला भेटल्यावर चर्चा करत होते देवलुरमध्ये सर्व सुशोषित लोक व्यापारी लोक की आपल्या देवलुर शहराचं नुकसान झालं तुम्ही पडल्यामुळं त्यावरून आपला कळते की देवलुर शहरामध्ये काँग्रेसच्या पाच वर्षात जे काही काम झालं ते निकृष्ट काम झालं किंवा चुकीचं काम झालंय आणि हे मी मान्य करतो की विरोधी पक्ष म्हणून आम्ही ज्यांना जबाबदारी दिली होती त्यांनी ती पूर्णपणे पाळली नाही ते मला जाणीव आहे आणि आपला सर्वांनी माझा प्रश्न होता की काल त्यांनी सांगितलं की व्यापाराला संरक्षण दिलं पाहिजे म्हणून इथं बसले सगळे चेहरे पहा तुम्हाला वाटते का आमच्या कुणामुळे व्यापाराला त्रास होईल तुम्ही सांगा एकदा कॅमेरा फिरवा पक्षाचे सर्व पदाधिकारी इच्छुक उमेदवारी तर आहेत याचा सांगा तुम्ही दोन नाव की यांच्यामुळं शहराच्या व्यापारीला त्रास आहे चोराच्या उलट्या बोमा म्हणतात ते प्रकार ते चाल चालू आहे आणि त्यांनी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवावी त्यांनी केलेले काम सांगावे आम्ही आम्ही केलेलं काम सांगू ते पुढे काय करणार ते सांगावं आम्हाला पुढे करायचं काय सांगू फक्त जातीपातीचं राजकारण करून करू किंवा हे तीन एक झाले म्हणून नगरपालिका आली किंवा ते समाजामुळे आली किंवा त्या समाजाची गरज नाही हे राजकारण करू, करू नये विकासाची चर्चा करा तुम्ही पत्रकार म्हणून शहराचा चेहरा आहात तुम्ही तुम्ही सर्वांनी अतिशय पारदर्शक काम करा पत्रकार म्हणून शहरात फिरत असताना लोकांच्या तुम्ही मुलाखती घ्या व्यापारवर चर्चा करा आतिरिकांच्या नावाखाली कोणाला त्रास झालाय कोणत्या समाजात त्रास झालाय कुणी दिलय ते पहा म्हणजे अनेक प्रश्न आहेत ते निवडणुकीत आम्ही बोलणारच आहोत सामाजिक राजनैतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए ईजे जे टी वी न्यूज लाइव